बघा, 3x वजा 4y चा वर्ग वजा 3x अधिक 4y चा वर्ग प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, हा प्रश्न आहे विस्तार सूत्रे या घटकाशी संबंधित. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकत असताना एक सूत्र आम्ही अभ्यासलं. कोणतं सर? जसं की पहिल्या कंसामध्ये ए वजा बी, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी असेल तर हा कोण्या सूत्राचा विस्तार आहे हे आम्ही इयत्ता आठवीमध्ये शिकलो. ए वर्ग वजा बी वर्ग या सूत्राचा हा विस्तार आहे लेकरांनो. ए वर्ग वजा बी वर्ग या सूत्राचा विस्तार कसा होतो? तर पहिल्या कंसामध्ये ए वजा बी, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करत गणिताच्या उत्तराप्रत पावलं टाकायचे. आता या सूत्रातील ए कोणता? तर हा पहिला कंस म्हणजे ए, दुसरा कंस म्हणजे हा बी. लक्षात घ्या, म्हणजे ए बराबर काय तर कंसामधले 3x वजा 4y. सूत्रातील बी कोणते? तर कंसामधले 3x अधिक 4y. गणित मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे एक सूत्र आहे ए वर्ग वजा बी वर्ग आणि या सूत्राचा विस्तार होतो असा: ए वजा बी पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी. जसं आमचं हे गणित सांगतं. याला जर ए म्हणलं, संपूर्ण हा कंस म्हणजे ए, आणि याला जर बी म्हणलं तर ए वर्ग वजा बी वर्ग असाच तो अर्थ लक्षात या लागला, बरोबर आहे. हा पहिला कंस म्हणजे जरी ए, या कंसामध्ये ए 3x वजा 4y ला जर आम्ही ए गृहीत धरलं तर ए वर्ग वजा 3x अधिक 4y ला जर आम्ही बी गृहीत धरलं तर ए वर्ग वजा बी वर्ग हेच ते सूत्र बनते. आणि या सूत्राचा विस्तार असा होतो आणि या पद्धतीने या गणिताची सोडवण करायची. करत असताना ए म्हणजे पहिल्या कंसातील 3x वजा 4y, बी म्हणजे दुसऱ्या कंसातील 3x अधिक 4y. मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मग आता मांडणी करायची कशी? तर ही अशी ए वजा बी. ए म्हणजे काय? तर हे संपूर्ण कंसातील 3x वजा 4y.
बी म्हणजे काय? 3x अधिक 4y. हे जर ए आहेत लेकरांनो, आता म्हणजे कंसात ए आणि त्याचा वर्ग, कंसात बी आणि त्याचा वर्ग, म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग. तुमच्या लक्षात आला असं मला असं वाटते. मग याची सोडवण करायची, त्यासाठी हे सूत्र आणि त्या सूत्राचा विस्तार. पहिल्या कंसामध्ये ए वजा बी, ए काय आहे हे बघा. ए मांडत असताना थोडस आता हे असं मांडा लागेल. ए आहे 3x वजा 4y. Sir 3x वजा 4y ए मांडून झाला. इथं वजा चिन्ह आहे लेकरांनो, वजा चिन्ह देतात सर. बी काय आहे? हा 3x अधिक 4y, त्याला कंसामध्ये टाका 3x अधिक 4y आणि हा मोठा कंस बंद करा, म्हणजे ए वजा बी हे मॅटर संपलं. आता दुसऱ्या कंसामध्ये काय करायचं? अशाच पद्धतीचा चौकटी कंस दुसऱ्या कंसामध्ये आहे ए अधिक बी. ए आहे 3x वजा 4y, 3x वजा 4y आणि अधिक चिन्ह आहे. बी काय आहे? 3x अधिक 4y, 3x अधिक 4y. हा सुद्धा चौकटी कंस बंद. लेकरांनो लक्ष द्या. बघा 3x वजा 4y या पदामध्ये काही बदल होणार नाही. इथं वजा चिन्ह कंसातील चिन्हाला गुणिला आहे. वजा इथं 3x हे नुसते नसून अधिक आहेत, म्हणून वजा गुणिला अधिक काय होणार या कंसामध्ये? इकडं मांडणी सोडवण या कंसाची, वजा हे 3x अधिक आहेत म्हणून वजा गुणिला अधिक वजा 3x, आता वजा गुणिला अधिक परत वजा 4y. लक्षात घ्या, हा चौकटी कंस इथं बंदिस्त. दुसऱ्या इकडल्या कंसामध्ये 3x वजा 4y, आता हे अधिक चिन्ह अधिक चिन्हाला गुणिला जरी असलं तरी अधिक गुणिला अधिक बरोबर अधिकच होते, फरक पडत नाही. म्हणून आता हे कंसातून काढून घ्या, 3x अधिक 4y. लक्षात घ्या, याला तुम्ही कंसातून काढलं तरी चालते, हे आपण मगाच काढायला पाहिजे होतं. लक्षात घ्या. मग आता इथं काय काय कटते बघा बरं. या पहिल्या चौकटी कंसामध्ये अधिक 3x वजा 3x, एक संख्या अधिक एक संख्या वजा, जर संख्या सारख्या असतील, लक्ष द्या काय म्हणून, एक संख्या अधिक एक संख्या वजा, जर संख्या सारख्या असतील तर दोन्ही संख्यांचा लोप होतो असं गणित म्हणते. मग आता इथं उरलं काय या कंसात?
कंस थोडी थोडी लहान घेतो म्हणजे आपल्याला जागा पर्याप्त ठरावी. वजा चार वाय वजा चार वाय वजा चार वाय वजा चार. इकडं काय कटते? वजा चार वाय अधिक चार वाय कटतात का कसे? नुकतंच सांगितलं लेकरांनो, लक्ष द्या. तीन एक्स आणि इथं अधिक तीन एक्स उरले सर. हा कंस बंद. लेकरांनो या कंसातील बेरीज करा. वजा चार वाय वजा चार वाय म्हणजे वजा आठ वाय. कसे काय सर? तर दोन्ही संख्या जेव्हा वजा असतात तेव्हा करायचे असते बेरीज, मात्र चिन्ह द्यायचं असते वजाचं. ह्या काही गोष्टी, हे काही ठोकताळे पक्के वहीमध्ये पाठ करा, लक्ष द्या. इकडे चला सर, आता ही बेरीज करा. 3 आणि 3 6 एक्स. आता हे परत दोन चौकटी कंस परस्परांना गुणीला असलेले. मग आता वजा आठ वाय कंसातून काढा, गुणीला सहा एक्स, गुणाकार करा. आठ सकम 48 आणि एक्स गुणीला वाय एक्स वाय, मात्र इथं चिन्ह वजा द्यावं लागतं. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, गणित अवघड नसतात, अवघड असते गणितासाठी कराव्या लागणाऱ्या सरावासाठी मानसिकता तयार करणं ही गोष्ट अवघड असते. गणितासाठी जो सराव करायचा त्या सरावासाठीची मानसिकता तयार करणं ही गोष्ट अवघड आहे. गणित अवघड नाही, लक्षात घ्या. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.